नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी होणार. मुख्य न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या पाठीसमोर ही सुनावणी होणार. या सुनावणीकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. vidhansabha अध्यक्ष Rahul narvekar यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना अपात्रता केले नव्हते म्हणून uddhav Thackeray यांच्या पक्षाकडून सुनील प्रभू यांच्याद्वारे याचिका दाखल केली आहे. तर दुसरीकडे अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना अपात्र केले नाही म्हणून शरद पवार यांच्या पक्षाकडून जयंत पाटील यांच्याद्वारे याचिका दाखल केली जात आहे. मागच्या काही महिन्यापासून फक्त तारखा पडत असून सविस्तर सुनावणी झालेली नाही. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं म्हणणं आहे की ह्याची सुनावणी मुंबई हायकोर्टात घ्यावी. मात्र मुख्य न्यायमूर्ती यांनी ही सुनावणी सुप्रीम कोर्टात होईल असं संकेत यापूर्वीही दिलं होतं. कोर्टाने vidhansabha अध्यक्ष Rahul narvekar यांना नोटीस पाठवली, कागदपत्र मागून घेतले आणि यासोबतच अजित पवार यांच्या सोबत गेलेले आमदारांना देखील नोटीस पाठवून उत्तर मागितले. shivsena प्रकरणाची कागदपत्र सादर असून त्यावर आता फक्त युक्तिवाद बाकी आहे. आजच्या सुनावणीवेळी तरी कोर्टात युक्तिवादाला सुरुवात करता का हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर निवडणूक आयोगाने shivsena पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिल्याचा निर्णय विरुद्ध ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी बाकी आहे. तसंच vidhansabha अध्यक्ष Rahul narvekar यांनी shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी दिलेल्या निकालाविरोधातील याचिकेवर सुनावणी बाकी आहे. या दोन्हीही प्रकरणाचा निकाल 8 नोव्हेंबरपूर्वी लागण्याची अपेक्षित आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.